तू हा
रेडीमेड आहे ना सर तुम्हाला?
ते बाय. जाऊ का मी जातो आता? राहू दे राहू दे, नका राहू दे. पूजा झाली आता आणि किती सजावट. हसू नकोस. Guys, आज आहे फ्राईड राईस बनवणार आहे. हे बघा तयारी सगळी केलेली. आज आहे घटस्थापना आणि अनन्या बघा लक्ष्मी महालक्ष्मीची पावलं काढलेत, किती भारी काढले. हे हाताने काढले तू? हा
रेडीमेड आहे ना.
ते रेडीमेड आहे त्याने काढले का? आणि हे रांगोळी ते हाताने काढले.
रांगोळी हाताने.
हा काय आवाज खरंच बघा आज घटस्थापना. आता ते नंतर मम्मी येऊन है ना ते बसवणार, घट बसवणार. आत्ता देवपूजा वगैरे झाल्या सगळे, रांगोळी वगैरे काढून झाले
बाहेर पण काढलं.
आणि बाहेर पण काढले वाटतं सेम आणि असं है ना. आणि इथं चहा गरम व्हायला लागला, आता चहा पितो आम्ही मस्तपैकी. So hello guys, welcome, good morning and कसं काय तर गाईज आता 7 वाजलेत आणि माझी आंघोळी वगैरे झाले, सगळी रेडी झाले. चहा पण व्हायला लागला, आता चहा पिणार आणि सियाला सोडून येणार. बघा सियाची स्कूलचं टायमिंग झाले, सिया नाश्ता करते आणि निघणार लगेच. हसू नकोस, सांगितले तुला मी, हसू नकोस. आलो सियाला घेऊन आणि हे बघा कोण आले आता. ए पोरा काय पाहिजे? राऊंड न्यू गाडी राऊंड मारायसाठी आलाय बघा गाडीवर. ती बघा टोईंग. तर बघा अनन्या पण आले. आता आम्ही दोघं जातोय राऊंड मारायला बिहानला. ह्याला माग घेऊन बसू मग. जाऊ का मी जातो आता? राहू दे राहू दे, नका राहू दे. आमचा फ्राईड राईस आणि आत्ता मम्मीने जिरा राईस केले मस्तपैकी. वा या. घटस्थापना झाली आहे, मम्मीने केली, पूजा झाली आता आणि किती सजावट मस्त झाली, फुलं वगैरे आपली सगळी झाडाची
फुलामुळे काय होतंय, लय मस्त होतंय.
फुलामुळे एकदम चार चांद येते. हे बघ कसं पाऊस पाऊस किती आलाय पाऊस बघ. पावसाळ्यात एवढा पाऊस ना, म्हणजे गणपतीच पण एवढा पाऊस आला नाही, एवढा मोठा पाऊस आला. काय ह्याच्यावर करा काढालेस काय केलं हा शाबू खायचं हा नाही माझा आहे. तर गाईज बघा शाबू ठेवला होता मम्मीने सकाळी, आता मी खातो, मला भूक लागलेली आहे. तर गाईज हे बघा पाऊस बघत बघत काय खायला शाबू. इकडं बघा पाऊस किती सुरू आहे. हे असं उजेड वाटायला रे, पण पाऊस लय आणि मोठ्या मोठ्या विजा विजा दिसल्या असेल. आता एक होती वीज चमका लागला काही नाही. पाऊस थांबत नाही ना, लाईट गेली आता. हे नारळचं पडले असते.
लाईट येत ना.
नाही लाईट लावले, मी झोपलो होतो आणि उठून म्हणलं उठल्यावर लावायचं आणि बघतो तर लाईट गेली आणि चार्जिंग पण नाही फोनमध्ये. आता स्विच ऑफ होते फोन.
सर तुम्हाला, ओ सर.
कसं वाटतंय तुम्हाला? आमचे पैसे द्या नंतर. हा, किती देणार पैसे?
हा.
किती देणार?
दोन चप्पल, दोन चप्पल.
दोन. बरं, कसं वाटतंय
दोन चप्पल, दोन चप्पल.
तुम्हाला? छान वाटतंय?
हा, छान होता.
ऑर्डर.
गाईज, आज आहे फ्राईड राईस बनवणार आहे. हे बघा, तयारी सगळी केलेली आहे इथं आणि हे राईस आहे आणले. सो मस्त मजा येणार आहे इथं. शिजवणार आहे, बनवा सुरू आहे. आणि हे बघा, आज आम्ही आणलंय चिंगचा देसी फ्राईड राईस मसाला आणि हे आहे सॉस. तर मजा येणार आहे खायला आज. बघूया कसं होतंय टेस्ट. तर आता ही बनवणार आहे मस्तपैकी फ्राईड राईस दीदी. इथं तयार सुरू आहे, मम्मी थोडी मदत करायला तिला. बघा, फ्राईड राईस झाले, शेजवान फ्राईड राईस. आता इथं आम्ही सगळेजण बसून खायला लागले. एक नंबर टेस्ट झाले आहे की नाही सिया? कसं आहे?
सॉस पण आहे जोडीला.
जोडीला वा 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 मम्मी, एकच नंबर झाले, मजा आ गया. चला सगळेजण इथं बघ, सॉस कसा ओतून घेतलाय प्लेटमध्ये. वा, किती भारी सजवून खायला लागल्या मस्तपैकी. सगळेजण बसले आम्ही आता. या जेवायला तुम्ही. काय तिथं आपल्या दुर्गा माता पण आल्या, डेकोरेशन वगैरे मस्त झाले. आणि आता टिपऱ्याचं दांडी इथं आपल्या इथं सुरू होणार सगळेजण रोज टान टा टा टान, मजा येणार. तर गाईज, आज घटस्थापना झाली आणि आज माताजी आली आणि आमच्या इथं पण मंडळ आहे, तिथं माताजी आता जस्ट झाले. सो सगळीकडे आले असणार आहे ना. 9 दिवस मस्तपैकी टिपऱ्यामध्ये जाणार आहेत. हा सियाचा हे गणपती बाप्पा झाल्यानंतर की दुर्गा माता येते, म्हणजे सणच सण चालू होते. आता भारी वाटतंय असं जरा. सो चला गाईज, आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सियाची केस बघा कशी सेट करायला <laughs> ब्लॉगमध्ये बघून. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. बाय. आता ह्याने बाय करतात बघा लांब ना. कसं करायचं बाय?
हा, असं करायचं शहाणं.
बाय. बघा सिया बघ किती बाहेर करते. हा कर तू पण, ह्याने पण बाहेर करते.
बाय.
Bye guys.